नमस्कार. ईश्वरी तिच्या आईला म्हणत असते, आई असं काय झालंय की तू आमच्यापासून सगळं काही लपवतेस? आई प्लीज जे काही आहे ते मला सांग, मला खरंच तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. आई प्लीज जे काही असेल ते मला सांग ना, मला तुझ्या तोंडून सत्य ऐकायचं आहे. प्लीज आई, काही सत्य लपवू नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, मी सांगितलं ना काहीच सत्य नाही म्हणून, तू उगाचच कशाला गोष्टी ताणतेस? आणि खरं सांगायचं तर मला या संबंधी बोलायचंच नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र खूपच राग ईश्वरीला आलेला असतो आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, आई काहीतरी असं सत्य आहे जे तू माझ्यापासून लपवतेस. आई प्लीज असं नको ना करूस, माझ्यापासून सत्य लपवण्यापेक्षा जर का तू मला सांगितलंस तर बरं होईल. आई आई प्लीज मला सत्य सांग. शेवटी मधुश्री आपला भूतकाळ ईश्वरीला सांगते. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो आणि ईश्वरी बोलते, आई अगं एवढं मोठं सत्य तुझ्या मनात लपवायची गरज काय होती? तू जर का मला सांगितलं असतंस तर बरं झालं असतं. कदाचित मी या गोष्टीचा पाठपुरावा केला असता आणि या गोष्टी सगळ्या सत्य समोर आणल्या असत्या. आई पण तू काळजी करू नकोस, तुझ्या जो डोक्यावरती जो काळीमा लागलाय ना तो मी साफ पुसून काढेन. एक गोष्ट लक्षात ठेव आई, मी लवकरात लवकर त्या बाईचा खरा चेहरा सर्वांसमोर आणेन जिने अर्णव सरांच्या आई वडिलांना मारलंय. ती वल्लरीच ना, त्या वल्लरीला तर मी सोडणारच नाही. तिची अशी काही अवस्था करेन की तुम्ही बघालच. तेव्हा मात्र सुप्रिया लगेच ईश्वरीला बोलते, ईश्वरी प्लीज त्या बाईच्या नादाला लागू नकोस. अगं ती बाई कशी आहे तुला माहितीसुद्धा नाही. अगं एक नंबरची पाताल यंत्री बाई आहे ती. कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित मला करायच्या आहेत आणि त्यासाठी मला काही करून सत्य समोर आणायचंच आहे. प्लीज आई तू शांत राहा, तू काळजी करू नकोस, मी काय करायचं ते बघते. तेव्हा मात्र सुप्रिया खूपच घाबरलेली असते. तर इकडे ईश्वरी अर्णवच्या घरी तावातावात आलेली असते आणि राजेश शिर्केंच्या घरात येऊन ईश्वरीने धिंगाणा घातलेला असतो. तेवढ्या तिथे वल्लरी येते आणि वल्लरी मोठ्याने बोलते, तू इथे काय करतेस? तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली? पहिल्यांदा माझ्या घरातून चालती पड. काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही आणि खरं सांगायचं तर आत्ताच्या आत्ता चालती पड म्हणजे पड. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, गप्प बस, अगं तुझ्यासारखी पाताल यंत्री बाई मी कधीच बघितली नाही. अगं ढोंग करतेस तू, ढोंग, ढोंगीपणाचा खूपच कळस गाठलायस. खरं सांगायचं तर एखाद्याला उद्ध्वस्त करायचं म्हणजे या पद्धतीने करायचं. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. असं का वागलीस तू, बोल ना. असं वागून तुला काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही.
आणि तू जे माझ्या वाटेला गेलीस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, म्हणजे म्हणजे नक्की काय झालंय? त्यावेळेला लगेच तिथे सुप्रिया आलेली असते आणि सुप्रियाला बघून आजी बोलते, तू तू इथे का आलीस? मुळात तुझ्यामुळे माझ्या जावयाची जी बदनामी झाली ती पुरे नाही आहे का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, प्लीज आजी थांबा, तुम्ही जे काही बोलताय ना ते चुकीचं बोलताय, हे सर्व थांबवा आजी, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच आजी खूपच चिडलेली असते आणि आजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आजी मोठ्याने बोलते, ईश्वरी अगं ही तुझी आई आहे? त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, हो हीच आहे माझी आई आणि खरं सांगायचं तर ही माझी आई असल्यामुळे मी खरं काय ते तुम्हाला सांगते. मला पूर्णपणे विश्वास आहे की कधीच माझी आई खोटं बोलूच शकत नाही आणि माझी आई खोटं बोलण्याचा प्रश्नच येत नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा माझी आई कायमच खरं बोलणार आणि कायम माझ्या पाठीशी उभं राहणार. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा. त्या दिवशी त्या वेळेला काय झालं मला नाही माहिती, पण मी एकच सांगेन, ते जे काही झालं ना त्याला जबाबदार ही तुमची वल्लरी होती, वल्लरी. कारण एक नंबरची खोटारडी बाई आणि पाताल यंत्री बाई होती ही. खरं सांगायचं तर या बाईशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी वल्लरी बोलते, आवाज खाली ठेव. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मामी थांब, तू आवाज खाली ठेव, तू का अशी वागलीस? मामी तुला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण मी एकच गोष्ट सांगेन मामी, तू असं वागून खूपच चुकीचं केलंस आणि मला तुझ्याशी बोलायची अजिबात गरज वाटत नाही. मामी तू माझ्या वडिलांची बदनामी केलीस, अगं तू मामी नाहीस ग, एक नंबरची खोटारडी बाई आहेस आणि मला तुझ्याशी बोलण्याची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र मामी खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही, त्याशिवाय मी एकेकाला धडा शिकवणार नाही. नाही ना मी एकेकाची लायकी एकेकाला दाखवली तर नावाची नावाची मी ईश्वरी नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, पुरे झालं, मला तुझ्या याच बोलण्याचा त्रास होतो, तू असं का वागतेस ना तेच मला कळत नाही. तुला कितीतरी वेळा सांगितलंय प्लीज चांगलं वागत जा, पण तू मात्र स्वतःचं तेच खरं करतेस आणि खरं सांगायचं तर मला तुझ्या याच गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज हे सर्व थांबव आणि तू जर का हे सर्व थांबवलंस ना तर बरं होईल. मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छा राहिली नाही. खरं सांगू का, तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, जाऊ देत ना, या बाईशी बोलण्यात काही अर्थ राहिला नाही, या बाईशी बोलण्यात काहीच अर्थ राहिला नाही आणि या बाईला आता लवकरात लवकर शिक्षाही झालीच पाहिजे. माझ्या आईच्या कपाळावरती जो ठप्पा लागला होता तो मला पुसून काढायचा होता आणि त्यासाठीच मी हे सर्व केलं होतं. अर्णव सर, माझ्या आईमुळे तुमच्या वडिलांची बदनामी झाली नाही, तर तुमच्या मामीने हे सर्व करवून आणलं होतं, कारण स्वतः तुमच्या आईने म्हणजे सात्विका मॅडमनी तुमच्या या मामीचं सगळ्यांदेखत थोबाड फोडलं होतं आणि म्हणूनच तिने हे सर्व केलं होतं. मुद्दामून तिने सर्वांना त्रास देण्यासाठी हा कट रचला होता. आणि खरं सांगायचं तर या कारस्थानामुळेच तुमच्या वडिलांची बदनामी झाली आणि तुमच्या वडिलांना हा धक्का पचवला नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अर्णव तिच्याकडे बघतच बसतो आणि अर्णव बोलतो, ईश्वरी, माझ्या तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. खरं सांगू का ईश्वरी, तू कधीच खोटं बोलू शकत नाहीस याची मला खात्री आहे आणि त्यामुळे तुला काळजी करायची गरज नाही. तू जे काही बोलतेस ते खरंच आहे. तेव्हा मात्र ईश्वरी त्याच्याकडे बघतच राहते. अर्णवचा असलेला विश्वास ईश्वरीला खूपच आनंद देतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुप्रियाचं खरं सत्य तर सर्वांसमोर आलंय, त्यामुळे वल्लरीचा खरा चेहरा सर्वांसमोर आलाय, पण आजी आता वल्लरीला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा.